नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत बघा राज्यातील सोयाबीनचा बाजारभाव पंचेचाळीस ते पंचावन्न रुपये किलो, महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर येत्या काही दिवसात सोयाबीनचा बाजारभाव कसा असेल याच्याविषयीचा आजचा आपला व्हिडिओ आहे. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन सोयाबीन बाजारभाव असेल किंवा शेतीविषयी अन्य समस्या असतील यांच्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. विधानसभा निवडणुका झाल्यानंतर बघा सोयाबीनच्या दरात मोठी वाढ आपल्याला दिसणार आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीनचे दर सहा हजाराच्या पारसुद्धा जाणार आहे. यामागचे कारणे कोणती आहे बघा, जे काही इंदोर मार्केट आहे, इंदोर मार्केटमध्ये सोयाबीनच्या बाजारभावावरती मोठा परिणाम दिसत आहे. तिकडचं मार्केट वाढलं तर परिणामी महाराष्ट्रातील मार्केट वाढणार आहे, कारण सगळ्यात जास्त मार्केट हे इंदोरला मोठं मार्केट आहे. लासलगावमध्ये जर आजचा विचार केला सहाशे एकोणसत्तर क्विंटल इतकी आवक आलेली होती. किमान दर होता पंचवीसशे रुपये, जास्तीचा दर होता चार हजार दोनशे एकवीस रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी नोंदवलेला आहे चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढचं जर महत्त्वाची बाजारपेठ बघितली जळगाव, जळगावला एकूण आवक आलेली आहे तेहतीस क्विंटल, कमाल दर आहे चार हजार तीनशे पस्तीस, किमान दर आहे चार हजार पंचावन्न. जळगावमध्ये जर बघितलं आवक घटल्यामुळे परिणामी बाजारात भाव जास्त मिळालेला आहे. तीन नंबरची जी बाजारपेठ आहे छत्रपती संभाजीनगर, इथं सुद्धा आज आवक घटलेली आहे. आवक फक्त चौतीस क्विंटल एवढी आवक आलेली आहे. किमान दर आहे बत्तीसशे रुपये आणि जास्तीचा दर आहे चार हजार एकशे चाळीस रुपये. आता आवक घटल्याचा परिणाम तुमच्या मागणी आणि डिमांड याच्यावरती होतो. माजलगाव, माजलगावमध्ये आज एकूण आवक आलेली आहे दोन हजार नऊशे बावन्न क्विंटल, किमान दर आहे छत्तीसशे रुपये, जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. आवक आणि याचा जर विचार करता इथं तुम्हाला तफावत दिसत आहे. चंद्रपूर एकूण आवक आहे एकशे बावीस क्विंटल, किमान दर आहे या ठिकाणी चार हजार दोनशे, जास्तीचा दर आहे चार हजार एकशे दहा रुपये आणि किमान दर या ठिकाणी तीन हजार नऊशे वीस रुपये नोंदवलेला आहे. राज्यामध्ये इतर ठिकाणी बघा भरपूर ठिकाणी आवक घटली आहे. त्यानंतर चंद्रपूरमध्ये जर बघितलं एकशे बावीस एवढीच आवक आलेली आहे आणि जो दर आहे जास्तीचा दर बेचाळीस रुपये, सर्वसाधारण दर एक्केचाळीस पॉईंट दहा आणि किमान दर एकोणचाळीस पॉईंट वीस रुपये या ठिकाणी नोंदवलेला आहे. बाजार समितीमध्ये जर आवक घटली परिणाम तुमच्या बाजारावरती होणार आहे. त्यानंतर पाचोरा, पाचोरामध्ये सर्वसाधारण दर आज नोंदवलेला आहे बेचाळीसशे रुपये, किमान दर आहे पंचवीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर जो आहे तो पस्तीसशे रुपये. राज्यामध्ये महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये पाचोरा बाजारपेठ भाव आपल्याला दिसतो आहे. त्याच्यानंतर जो पुढची बाजारपेठ बघितली महाराष्ट्रातली इतर ज्या बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये सरासरी आज दर जो आहे चाळीस एक्केचाळीस रुपये नोंदवलेला आहे. सर्वात जास्त दर जो आहे तो हिंगोलीमध्ये नोंदवलेला आहे, सर्वात कमी हा कर्जतमध्ये नोंदवलेला आहे. सर्वात जास्त दर आहे तो चार हजार दोनशे सत्तेचाळीस रुपये, सर्वात कमी दर हा आहे तो चार हजार छत्तीस रुपये.
राज्यातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये अमरावती एक्केचाळीस, देऊळगाव राजा एक्केचाळीस, धुळे एकोणचाळीस, दिग्रस चाळीस, हिंगोली बेचाळीस, हिंगोली एक्केचाळीस, कर्जत अडतीस, त्याच्यानंतर नागपूर चाळीस. बाजार आज थोडेसे कमी जास्त दिसत आहे. डिग्रसमध्ये सर्वात जास्त बाजार चार हजार एकशे साठ रुपये आहे. महाराष्ट्रातील जे काही कृष्णा कृषी बाजार आहे या ठिकाणी चार हजार दोनशे पन्नास, अमरावती चार हजार दोनशे एकवीस, त्यानंतर सोयाबीनमध्ये नागपूर चार हजार दोनशे असा नोंदवलेला आहे.